मित्रांनो, सत्तेत येताच देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. ते निर्णय काय आहेत, त्याचबरोबर पीक विमा कोणत्या जिल्ह्याचा सर्वात अगोदर वाटप करायचा आणि कोणत्या जिल्ह्याला किती पीक विमा वाटप होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्याला परत एकदा पीक विम्यापासून वंचित ठेवण्यात येणार आहे, वगळण्यात येणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची अपात्र यादी ही जाहीर झाली आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबवर अगोदर सर्वात अगोदर तुमच्या यूट्यूबवर तुम्हाला बघायला मिळतील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यथळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, काल शपथविधी झाला. शपथविधी झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची खुर्ची सांभाळली आहे. त्यानंतर त्यांनी महत्त्वाचे मोठमोठे निर्णय घेतलेले आहेत. त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी सुद्धा काही अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. त्यामध्ये पीक विम्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये जवळपास ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जी अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीमध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्या शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. तर त्या शेतकऱ्यांच्या म्हणजे जे सात जिल्हे होते त्यांना पीक पंचवीस टक्के अग्रिमच्या पीक विम्यामध्ये बसवण्यात आलेलं होतं. परंतु मित्रांनो, त्याचबरोबर असे चार जिल्हे होते त्यांचा दोन तारखेला पीक विमा वाटपाला सुरुवात होणार होती, परंतु काही कारणास्तव हे पीक विमा वाटप झाला नव्हता. त्यामुळं आता पाच डिसेंबरला हा पीक विमा वाटप होणार असं देखील सांगण्यात येत होतं. परंतु त्याच्यातच आता शपथविधीची मध्येच शपथविधी वगैरे आली आणि मुख्यमंत्रीपदाची वगैरे शपथविधी झाली. त्यानंतर पाच डिसेंबरला सुद्धा हा पीक विमा वाटप झाला नाही. त्यानंतरची आता सर्वात महत्त्वाची डेट समोर आलेली आहे. मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर बसल्याच्या नंतर देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांना एक दिलासा दिला आहे, ते म्हणजे शेतकऱ्यांचा पीक विमा हा वाटप होणार आहे. तर वाटप होणार आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्याला किती पीक विमा वाटप होणार आहे त्याविषयीची सर्वात अगोदर माहिती घेऊया. ज्याच्यामध्ये परभणी जिल्ह्याचा सर्वात अगोदर पीक विमा वाटप होणार आहे. मी तारीख समोर व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर परभणी जिल्ह्याचा पीक विमा वाटप होणार आहे, नुकसान भरपाई वाटप होणार आहे. तर परभणी जिल्ह्याला जवळपास पाचशे सहा कोटीची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. ही अतिशय चांगली गोष्ट आहे मित्रांनो. तर जवळपास चार लाख एकेचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळणार आहे. परभणी जिल्ह्याची सुरुवात होणार आहे सर्वात अगोदर आणि परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा लवकरात लवकर होणार आहे. त्यानंतरचा पुढचा जिल्हा म्हणजे परभणीनंतर कोणता जिल्हा वाटप हो होऊ शकतो पीक विम्याला, तर परभणी जि जिल्ह्यानंतर हिंगोली जिल्ह्याला पीक विमा वाटप होणार आहे. फर्स्ट नंबरला परभणी जिल्हा असणार आहे, त्यानंतर सेकंड नंबरला हा हिंगोली जिल्हा असणार आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील जवळपास पाच तालुक्यातील तीस महसूल मंडळात हा पीक विमा वाटप होणार आहे. हिंगोली जिल्ह्यासाठी अगोदर दीडशे कोटींची रक्कम मंजूर करण्यात आलेली होती, त्यानंतर दोनशे कोटी ही रक्कम वाढवून दोनशे कोटीवर नेण्यात आलेली आहे. अजूनसुद्धा थोडीफार या रकमेमध्ये वाढ होऊ शकते. त्यानंतर नांदेड जिल्ह्याविषयी आता तिसरा जिल्हा असणार आहे नांदेड. पहिल्यांदा परभणी, नंतर हिंगोली, त्यानंतर नांदेड जिल्हा असणार आहे. नांदेड जिल्ह्यातील जवळपास त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा मह जवळपास चारशे वीस कोटींचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ही नुकसान भरपाई अतिशय महत्त्वाची ठरणार आहे मित्रांनो, कारण चारशे वीस कोटी रुपयांचा पीक विमा जवळपास सहा लाख चौवेचाळीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. म्हणजे रक्कम मोठी आहे आणि शेतकरी कमी आहे. त्यामुळे ज्या हेक्टरी शेतकऱ्यांना जास्त रक्कम मिळण्याचे चान्सेस जास्त दिसत आहेत. त्यानंतरचा पुढचा जिल्हा बघायचा झाला तर यवतमाळ. चौथा जिल्हा म्हणजे यवतमाळ. या तीन जिल्ह्यानंतर यवतमाळचा नंबर लागणार आहे. यवतमाळ जिल्ह्याला पीक विमा वाटप होणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्यातील जवळपास तीन लाख नव्वद हजार शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील सुद्धा शेतकरी संख्या जवळपास मीडियम प्रमाणात आहे. जिल्हा मोठा असला तरी पीक विमा सं नुकसान भरपाई ही बऱ्याच शेतकऱ्यांना अजूनसुद्धा वंचित राहावे लागणार आहेत. त्याचं कारण म्हणजे मी पुढे सांगणार आहे. तर याच्यामध्ये यवतमाळ जिल्ह्यासाठी जवळपास तीनशे वीस कोटींचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. ही सुद्धा अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो. आता याचं बघायचं झालं तर आता जिल्ह्यात काही एवढे शेतकरी नसतात, बरे चारही जिल्ह्यात का एवढे शेतकरी नाहीत, त्याच्यापेक्षा जास्त आकडा आहे शेतकऱ्यांचा. परंतु बाकीच्या शे बाकीच्या शेतकऱ्यांचा कसं, तर बाकीच्या शेतकऱ्यांनासुद्धा हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यांचे जे काही सामायिक क्षेत्रातील शेतकरी असणार आहेत त्यांनासुद्धा हा पीक विमा वाटप होणार आहे. त्यानंतर काही स्वतः क्लेम केलेले सुद्धा शेतकरी आहेत, पर्सनली वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांनासुद्धा याचा फायदा होणार आहे, त्यांनासुद्धा ही रक्कम वाटप होणार आहे. त्याची तारीख म्हणजे नऊ डिसेंबर असणार आहे. नऊ डिसेंबरला हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. कारण पाच डिसेंबरला हा शपथविधी वगैरे झाली, निर्णय वगैरे घेण्यात आले, पीक विमा वाटपाचे अध्यादेश देखील काढण्यात आलेले आहेत आणि नऊ डिसेंबर ही तारीख फिक्स करण्यात आलेली आहे. म्हणजे नऊ डिसेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा वाटपाला मंजुरी देण्यात आलेली आहे आणि सुरुवात देखील होणार आहे. तर ही होती. आणि आता अपात्र शेतकरी कोणते असणार आहेत, ज्या शेतकऱ्यांनी जवळपास नुकसान भरपाईची के वाय सी केली नव्हती आणि किंवा किंवा आता केली नाही, असे शेतकरीसुद्धा याच्यामध्ये अपात्र ठरणार आहेत. ज्या शेतकऱ्यांना कृषी सहाय्यकाच्या मार्फत जे बॉन्ड वगैरे किंवा संमतीपत्र वगैरे माग मागवण्यात आले होते, असे शेतकरीसुद्धा याच्यामध्ये अपात्र ठरणार आहेत. त्यांनासुद्धा एक परत एकदा चान्स देण्यात येणार आहे, परंतु या शेतकऱ्यांची वा वाटप झाल्याच्या नंतर त्यांना हा चान्स देण्यात येणार आहे. तर असा होता व्हिडिओ मित्रांनो. या चार जिल्ह्याचा पीक विमा व्यवस्थितरित्या सिस्टमॅटिकली एका एका टप्प्याने वाटप होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.